तर अंजप मैदानात मस्त अशी प्रेक्षणीय लढत झाली आणि Uttam sheth gavli यांचा जलवा आणि रैना बिनजोडच्या गुलालाचे मानकरी झाले आणि नक्कीच ते आपल्या समोर आहेत. तर दादा, मस्त अशी प्रेक्षणीय लढत झाली आणि मस्त आपली वा बैल पळाली आणि गुलाल झाला, काय सांगाल आज?
अ, आजचा जलवाचा मुंबईमधला पहिलाच गुलाल बिंजोडचा. खरेदी केल्याहून आपल्याला एक दहा पंधरा दिवस झाले होते. वासरू आणला आपण मुंबईमध्ये, थोडा खात नव्हता त्यामुळे आपण थांबवला होता. आणि आज फेरा करायचा होता, पण एक छोटासा नाव असेल कोणाचं तर बोललो बघूया. आणि घरच्याच गाडीचा नाव होता. अ, गाडी आमची मला वाटते थोडा अंतरट फाट्याच्या तिथे असेल तर आम्ही इकडे फोन करून नाव फिरवलं होतं आणि मैत्रीपूर्वक शर्यत झाली.
नक्कीच गुलाल झाला आणि शंभर टक्के मस्त अशी पळाली आणि घरचा साज आपला आता मस्त पळतोय आणि नक्कीच भारतचं आपलं नाव हे वासरं करतायत, तर कसं वाटतंय?
अ, वासराचं अ, म्हणजे कसं आहे समजा, भारतच्या दावणीची ज्या जेवढी पण आत्तापर्यंत वासरं आहेत मी घेतलेली ती सगळी वासरं व्यवस्थित पळतात आणि भारतचं नाव कायमस्वरूपी मैदानात ठेवण्याचं काम करतात मालकाबरोबर.
शंभर टक्के म्हणजे एका प्रकारे आपण बघितलं तर भारतचा आशीर्वाद यांना लाभलेलाच आहे.
शंभर टक्के भारतचा आशीर्वाद लाभलेला आहे. अ, रैना झाला, बाजी झाला, आता ही नवीन खरेदी आपली जलवाची, म्हणजे ज्या जोमाने पळायला पाहिजे ती आपली जी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षाही चांगली पळाली.
नक्कीच आपला रायना तर खूपच छान पळतोय आणि जलवा आपण नवीन खरेदी केली तर नक्की काय बघून खरेदी केली, कसं काय त्याच्याबद्दल खरेदी कशी झाली, काय सांगाल?
अ, वा वासरू बघताना फक्त मी म्हणजे असं कधी कुठला वासरू घेताना पळून घेतलेलाच नाही. वासराची शरीरसृष्टी बघूनच मी वासरू घेत असतो, का त्याच्यामध्ये जे गुण पाहिजेत आपल्याला, जी अ, पळण्याचं शरीर, ज्याची अ, ब- शरीराची जी बांधी आहे ती बांधी बघूनच आपण खरेदी करत असतो.
नक्कीच आपण अ, जेव्हा पण बैल खरेदी शक्यतो पल बघून घेतला तो पण आपल्याकडून जो अनुभव आहे अ, जवळजवळ पाहायला गेला तर एक वीस ते पंचवीस वर्षापेक्षा जास्त आपला अनुभव आहे बैलगाडा क्षेत्रामधला. कारण आपल्या मुलाखत मी बघितलेले आहे त्याच्या अगोदर. आत्ताचा बैलगाडा जो क्षेत्र आणि या अगोदरचा किती फरक आहे दादा? काय फरक आहे तरी पण?
हां, आत्ताच्या बैलगाड्याच्या याच्यामध्ये खूप बदल झालेला आहे. ह्याच्या प- पूर्वी ज्या वडिलांच्या काळात शर्यती होत होत्या त्या अ, फक्त अ, गोंडा, मेंढा, अ, बादली याच्यावरती होत होती. आता आपण अ, थोडीफार रक्कम लावून अ, शर्यत खेळतो. आणि पहिलीचे अ, पहिले दोन ड्रायव्हर बसायचे, अ, काठी असायची, परांडी असायचे पहिले. अ, शासनाच्या नियमाटीनुसार आपण आज बैला पळवतो. खूप अ, छान आहे. अ, कमिटी आपली अ, मुंबई, ठाणा, रायगड, पालघर जी कमिटी आहे त्या कमिटीने काही नियम लावलेत, खूप चांगले नियम लावलेत. <clears throat> मागेच साजन ड्रायव्हर मला भेटला होता, तर अ, थोडीफार त्यांनी मला हेल्मेटबद्दल माहिती दिली. बोललो हा इथे हेल्मेट का दबलाय? तो बोलतो दादा मी पडलो होतो. तर मी त्याला बोललो बघ आभार मान कमिटीचा. बोललो आज कमिटीने जर तुम्हाला हेल्मेट नसते दिले किंवा हेल्मेट घालून हाकलण्याची परवानगी सांगितली तुम्हाला, नाही हेल्मेट तर ती गाडी बाद असते. आज तुझ्या हेल्मेटमुळे तुझा डोका फुटताना वाचला किंवा हानी होताना वाचली. तर म्हणजे जे काही कमिटीने आपल्या ठाणा रायगड पालघर जे कमिटीने काही नियम अटी शर्यती जे ठेवलेत त्या गाडा मालकांनी त्या अटींचा पालन केला पाहिजे आणि कमिटीला आणि जे आयोजक कमिटी असते मैदानाची त्यांना सहकार्य केला पाहिजे. आता त्या दिवशी जो मैदान झाला आपला तीन फेऱ्याचा कर्जत केसरी, तिथे बघा छानपैकी एकदम म्हणजे नियोजन होता.
कर्जत
गट आज मला वाटतं सत्तावन्न का छप्पन गट होते, मी स्टेजवरतीच होतो त्यावेळेस, सत्तावन्न का छप्पन गट होते
सत्तावन्न
सत्तावन्न गट होते.
आणि सत्तावन्न गट पावणे तीनच्या आतमध्ये झाले. म्हणजे एवढा गट पण एवढा सुंदर झाले का म्हणजे कुठेशीच काय कमतरता नाही का कमिटीचा. मी मनापासून त्या कमिटीचा आभारी आहे आणि त्यांना मुंबईमध्ये असा म्हणजे नियोजन करणं म्हणजे खूप छान आहे. त्यांचा कमिटीचा आपल्या शर्यती क्षेत्रातल्या जेवढे बैलगाडा मालक आणि शौकीन आहेत त्यांच्यातर्फे त्यांचा धन्यवाद मानतो की अशी मैदानं मुंबईमध्ये झाली पाहिजेत आणि कुठेच त्या मैदानाला गालबोट लागला नाही. सर्वप्रथम म्हणजे मी त्या कमिटीचा आभार ह्यासाठी मानतो की मी आजपर्यंत घाटावर खूप मैदानं केलेत, भारत सुंदरची किंवा रायनाची बाजीची, आणि खूप मैदानं बघितलेत, पण आजपर्यंत मला असं मैदान बघायला नाही भेटला जो मैदानाची रूपरेषा होती ना, ती मैदानात गेल्यावरती म्हणजे असा बघूनच असं वाटत होतं का खरोखर जो नियोजन केलाय ना खूप अप्रतिम,
घाटासारखंच, घाटापेक्षा भारी.
घाटापेक्षा छान. मी मी तुम्हाला आता तेच सांगतोय की मी याच्या आधी पण घाटावरती खूप वेळा गेलोय, मैदानं बघितले, पण हा मैदान जो बघितला ना मला खूप म्हणजे त्यांचा मनापासून मी त्यांचा आभार मानतो का का अशी मैदानाची रूपरेषा आहे ना अशी मला बघायला नाही भेटली. खूप छान नियोजन होता आणि खूप छान पद्धतीत मैदान पार पाडलं त्यांनी. पावणे तीनच्या आत गट झाले, सेमी साडेचार पर्यंत झाल्या आणि पाचच्या आतमध्ये फायनल पण झाले.
हो,
खरोखर मानव त्यांचे तितकेच आभार त्यांना कमीच आहेत आणि त्यांना खूप खूप धन्यवाद. अशीच मैदानं आपली मुंबईमध्ये कायमस्वरूपी करा आणि आपल्या मुंबईचा कुठेतरी तीन फेऱ्याचा मैदानाचा नाव कायमस्वरूपी महाराष्ट्रात तुम्ही ठेवा, हीच ईश्वरचरणी माझी प्रार्थना आहे.
मी पण जेलर बालाचे मालक नंदराज शेटमुंगा जे आपले उपाध्यक्ष आहेत संघटनेचे, त्यांची मुलाखत घेतली होती. त्यांनी सांगितलं की ती जागा आपलीच आहे म्हणजे, आणि तिथे उन्हाळ्यात पण आप तीन फेऱ्याचे मैदान महिन्यामध्ये एकतरी होईल पुढच्या म्हणजे सीझनला, असं त्यांनी सांगितलं. शब्द दिलाय कमिटी संघटनेकडून एक मैदान होईल आणि कर्जत कमिटीला जर घ्यायचा असेल तर तो मैदान होईल. तर कर्जत केसरीचाच तुम्ही विषय काढलाय तर आपला रायना पण तिथे पळाला, गटपास झालता आणि सेमीला काहीतरी नशीब नाही आपलं हे झालं, त्याच्यामुळे गाडी फॉल झाली.
हो, काय नशिबाचे भाग असतात, खऱ्या गोष्टी आहेत.
अंतरात गट पास झाला होता, गाडी चांगली पळत होती, फक्त नियोजनामध्ये थोडा बदल झाला ना बाय, म्हणजे आपल्या नंदीची काहीच गलती नसते किंवा आपल्या बैलांची काहीच गलती नसते. ड्रायव्हर, सुट्टी मेकर यांचा मेल जर जमून आला तर ती गाडी तुमची नक्कीच जोमाने पळत असते.
शंभर टक्के.
आमची सुट्टीमध्ये थोडी गलती झाली आणि त्यात सुट्टीला ड्रायव्हरकडून पण थोडी म्हणजे ज्या बैलाला हात घालायला पाहिजे त्या बैलाला घातला नाही किंवा ज्या बैलाला हातात धरायला पाहिजे त्या अशी सुट्टी असताना बै ड्रायव्हर, मी स्वतः ड्रायव्हरिंग केलेली आहे, तर ड्रायव्हर थोडा म्हणजे गडबड झाली ड्रायव्हरच्याकडून आणि गाडी आपली तासबाद झाली सेमीला.
शंभर नक्कीच.
अ, आता बिनजोड आणि अ, गट जे काही तीन फेऱ्यांचं मैदान अ, यामध्ये फरक सांगायचा आलं तर आपण बघत असतो की बिनजोडमध्ये शर्यत जिंकल्यानंतर अ, जो काय जल्लोष केला जातो आणि त्यामधून वाद निर्माण होतो आणि तीन फेऱ्यांचा मैदान म्हणजे यामध्ये खूप साऱ्या जोड्या असतात ज्यामध्ये शक्यतो वाद होण्याचे चान्सेस कमी असतात. काय फरक सांगाल आपण याच्यात?
मी याच्या आधी पण बाईट दिलेली आहे. त्या जेव्हा पण आपण शर्यत करतो बिनजोडची, आपला जो प्रतिस्पर्धी असतो, जो आपला जोड असतो, तो आपला मित्र म्हणूनच आपण त्याच्याशी जी शर्यत जमवतो आणि खेळलो पाहिजे. आणि जेव्हा आपली गाडी लागते किंवा त्याची गाडी लागते त्या पद्धतीचाच जल्लोष झाला पाहिजे. मी तर बोलतो समोरचा जेव्हा जी गाडी पडते, मग आपली असो का समोरच्याची असो, पण त्याला चीड यायला असं तुम्ही कुठलाही अपघात करू नका. त्यालाही त्या गुलालाचा आनंद भे व्हायला पाहिजे किंवा त्याला दुःख वाटलं नाही पाहिजे आपली गाडीचा गुलाल गेलाय म्हणून. तर अशा वेळी आहे ना, समोरच्याला आपण मैत्रीपूर्वक शर्यत बोलतो तशी मैत्रीपूर्वक शर्यत व्हायला पाहिजे, है ना.
आपला केलबी
आणि तीन फेऱ्याचा तुम्ही बोला तर तीन फेऱ्याचा मी कर्जत केसरीच्याच मैदानामध्ये मग तो सरदारा कांबरे असेल, प्रफुल असेल, गणेश असेल, मी त्यांना बोललो की तुम्ही हा मैदान केला खरोखर खूप छान केला. त्याच वेळी तिथं बोललो की तुम्ही अशी मैदाना म्हणजे दिवाळी झाल्यानंतर सीझनमध्ये एक दोन चार तरी मैदानं घ्या, कुठला तरी एखादा चांगला सणाला, पाडव्याला म्हणा, एक मेला म्हणा, जी आपली मैदानं मोठी होतात बिनजोडची, तसंच कुठल्या तरी सणासुदी आपली अशी तीन फेऱ्याचा एक एखादा मैदान आपल्या इकडं व्हायला पाहिजे. आणि काही लोकांना म्हणजे असं प्रत्येक गाडा मालक असा आहे का तो तीन फेऱ्याचा मैदान बघायला घाटावरती जातो अशातला भागच नाही. एखाद्याची परिस्थिती नसते वरती जायची, तो आपल्या मुंबईमध्ये खेळत असतो, तर त्याला त्या तीन फेऱ्याच्या मैदानाचा आनंद घ्यायला भेटतो किंवा बघायला भेटतो. तर त्या दिवशीच्या मैदानात आहे ना खूप जणांना म्हणजे तो आनंद घ्यायला भेटला तीन फेऱ्याच्या मैदानाचा. आणि याच्या पुढे अशीच मैदान व्हायला पाहिजे, माझी ही इच्छा आहे आपल्या मुंबईमध्ये.
ते घाटावरचे जे कॉमेंटेटर आले होते ते पण बोलले का खूपच भारी मुंबईची शिस्त आहे, कारण आपल्या प्रेक्षकांनी पण खूपच सहकार्य केलं त्या मैदानाला आणि कोणी काय कालबोट लावलं नाही, तर ते पण स्वतःहून बोलले का भारी शिस्त आहे, बोलतात घाटावर तर खूपच हे होतात. तर
मी मी तुम्हाला हेच बोललो की मी याच्या आधीही मैदाना घाटावरती खूप केलेत आणि खूप बघितलेत.
तर मी तुम्हाला ते सांगितलं का याच्या आधी आहे ना, मी मैदानं जी बघितली ना त्या मैदानात आणि ह्या मैदानाचा फरक, रूपरेषा, मैदानाचं नियोजन, आयोजकांनी लावलेली फिल्डिंग, आपल्या मुंबईकरांनी जो सहकार्य केला तो सर्वात महत्त्वाचा आहे. काही लोक तिकडची मैदानात फाटीमध्ये उभे राहतात, आरडून वरडून, सेक्युरिटी असते, पोलीस असतात, तरी बाजूला होत नाही, निकालावरती मध्ये राहतात आणि कित्येक जरी ऍक्सिडेंट होतात. आपल्या तर मला वाटतं इथं गाडी पण कुठली मला ऍक्सिडेंट झालेली असा आवाज पण नाही आला, किंवा कोणाचा ऍक्सिडेंट झालाय किंवा कोणाला अँब्युलन्समध्ये नेला असं अजिबात नाही.
नाही, कोणाचं नुकसान पण नाही झालं,
आज सत्तावन्न फेरे पळा, सत्तावन्न गट पळाले, एकही गटामध्ये कोणाचा म्हणजे ऍक्सिडेंट नाही झाला, काय नाही झाला. म्हणजे ही शिस्त मुंबईची. आणि जे मुंबईने मुंबईच्या ज्या जनतेने आपल्या कमिटीनी आणि जे आयोजक आहेत त्यांना जो सहकार्य केला आहे त्यांना कमिटीच्या तर्फे मी खरोखर त्यांचा आभार व्यक्त करून त्यांना धन्यवाद करतो.
बऱ्याचशा बाईटमध्ये बघितलं की अं, जो मैदान झाला कर्जत केसरी, त्याला हिंद केसरी मैदान म्हणून घोषित करण्यात यावं, असं बऱ्याच बाऱ्या मी कमेंट पाहिल्या याबद्दल.
माझा पण तीच इच्छा होती का आपण ठाणा रायगड पालघर जो कमिटी आहे त्याच पद्धतीत एक एखादा आपण रायगड केसरी म्हणून इथे पुकारूया, एखादा ठा ठाणा केसरी म्हणून पुकारू, एखादा पालघर केसरी म्हणून, असे एखाद्या मैदानात असे मोठे बक्षीस नामांकित केसरी म्हणून पुकारले पाहिजेत. आणि आपल्या इकडच्या गाडा मालकाला आणि त्याच्या नंदीला इकडचा ठाणा केसरी, रायगड केसरी असा किताब मिळाला पाहिजे.
किताब मिळाला पाहिजे. तर आपण जाऊया आता नंदींकडे. तर काय बघता तुम्ही रायनामध्ये? तर नक्कीच भारतने तर तुमचं खूपच नाव केलेलं आहे, त्याचं काय याच नाही, तर याच्यामध्ये काय बघता तुम्ही भविष्य याचं कसं बघता?
भविष्यात आता कसं आहे, एखाद्या दावणीचा बैल वय झाला का ते दावणीची म्हणजे कामगिरी, एखाद्या घरात कुटुंबात एखादा वयस्कर आपलेच वडील म्हणजे म्हातारा झाल्यानंतर आपल्यावरती जबाबदारी येते कुटुंबाची, तशीच भारत गेल्यानंतर आमच्या रायनावरती ती जबाबदारी आमच्या गवळी कुटुंबाची आणि त्याच्या चाहत्यांची, तो आज पुरेपुरे ते पार पाडतोय आणि भारतचं नाव कायमस्वरूपी आणि माझं नाव कायमस्वरूपी मैदानात ठेवण्याचं काम करतो, त्याबद्दल मी खूप त्याचा आभारी आहे.
शंभर टक्के. तर तो पण खूपच नाव करतो. याची खरेदी कशी काय झाली, काय सांगाल?
याची खरेदी मला व्हिडिओ आली होती, माझ्या मित्राने पाठवली होती आणि त्या मित्राला मी विचारला होता का तू ती खरेदी करणार आहेस का जी व्हिडिओ मला पाठवली, तर त्याने मला ते सांगितलं का नाही दादा मला घ्यायचं, तुम्ही घेत असाल तर बघा. आणि ते मी बघितली होती, मला ती वस्तू आवडली होती. जे आपल्याला शरीरसृष्टीमध्ये जे आपल्याला जी पाहणी करतो आपण आणि ते पाहिजे तसं त्याच्यामध्ये मला आढळून आला आणि मी त्याला फोन केला मालकाला आणि त्याची ती खरेदी करून टाकली.
किती रुपयाची खरेदी आली, काय सांगाल किंमत?
ही अकरा लाखाची खरेदी केली आपण.
नक्कीच, म्हणजे मोठी खरेदी आहे. तर आणि आता आपला बाजी कुठे आहे, काय सांगाल?
बाजी तिकडंच आहे, भारतच्याच दावणीला तिकडे आहे, शाळगावला घाटावरती.
घाटावर शालगावला. तर शालगावचा आपले किरण आप्पा त्यांचा पण तुमच्या पाठीमागे खूपच मोठा हात आहे आणि नक्कीच नियोजन त्यांचं खूप चर्चा असते, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
किरण कसं म्हणजे कुठली गोष्ट करताना आपल्याला विचारून करत असतो आणि नियोजन करताना चांगला असतो. सगळे शालगाव कालगाव जे किरणप्पाच्या पाठीमागे सहकारी आहेत त्यांचा सगळ्यांचा मेल आहे व्यवस्थित आणि त्यांचा सगळ्यांचा विचार घेऊन तो पैरा आणि त्या मैदानाला ती गाडी पळाली जाते.
तर आज आपल्या इकडे छोटे छोटे मैदान होतात, अंजप मैदानाबद्दल काय सांगाल?
अंजप मैदान खूप छान आहे. मागच्या वेळेस मी इथे आलो होतो, दोन्ही गाड्यांचा गुलाल पडला होता. दोन्ही बैला आजारी होते, कळून नाही आलं आणि आज बोललो चला जाऊया बोललो. आज खिरकाळीला पण होत्या शर्यती, उंबरवेड्याला होत्या, पण मी बोललो नाही आपण अंजपलाच जाऊया. अंजपला आपला जिथे गुलाल गेला बैलाचा त्याच फाटीवरती करू आणि गुलाल करू. आज छोटा मोठा का नाही हो पण गुलाल करू. आणि त्या पद्धतीत निसर्गाची पण एक कृपाच झाली आणि आज पाऊस नाही पडला आणि वरुण राजांनी
शंभर टक्के गुलाल झाला,
आता गाडा मालक अ, बनणं म्हणजे खूप कठीण आहे.
मैदान
त्याच्यामध्ये जी काही क्षमता असली पाहिजे पचवण्याची. शर्यत आपल्याकडे मी बघत असतो नेहमी, शर्यत हारो किंवा जिंको, अ, म्हणजे स- संयम असतो आपल्याकडे पूर्णतः, चिडचिड नसते.
संयम.
त्याचप्रमाणे एखादा बैल स- जो काय फेमस बैल असेल दावणीचा गेला, त्यानंतर गाडा मालकाचं कुठेतरी नाव हे कमी होत असतं.
शंभर टक्के जोपर्यंत तुमचा बैल पळतो तोपर्यंत तुमचं नाव आहे आणि तुमच्या आजूबाजूला जे लोक आहेत तो तुम्हाला मान सन्मान आहे. पण जेव्हा बैला कमी पळायला लागतात किंवा तुमचा बैल पळत नसतो किंवा तुमच्या दावणीला बैल नाही, तुमचा मान सन्मान सगळा जातो. या शर्यती क्षेत्रामध्ये जितका संयमचा असेल त्यानेच या क्षेत्रात यावा, हा माझा प्रत्येक वेळी सांगणं आहे. कारण तुम्ही चिडचिडे स्वभावाचा असेल आणि वादविवाद करणार असेल तर या शर्यती क्षेत्रात येऊच नका.
शंभर टक्के.
हा शर्यती क्षेत्र आपल्याला कायमस्वरूपी टिकवण्याचा म्हणजे आपल्या पिढीने पण टिकवायला पाहिजे. आपल्या मागे आपण कशा पद्धतीत वागतो त्या पिढीने पण घेतला पाहिजे आणि हा कायमस्वरूपी बैलगाडीचा नाद हा कायमस्वरूपी टिकला पाहिजे. आपल्या महाराष्ट्राच्या मातीचा छंद आणि बैलगाडीचा नाद हा कायमस्वरूपी असाच टिकला पाहिजे. याच्यासाठी संयम महत्त्वाचा आहे या क्षेत्रामध्ये.
तर आपल्या भारतच्या दावणीला किती नंदी आहेत असे काय सांगाल?
आतापर्यंत मला वाटतं एक सात ते आठ नंदी आहेत.
तर कसं काय मग एवढ्यांचं नियोजन वगैरे कसं काय करता?
अ, नियोजन अ, कधीतरी आज अ, समजा रैना जलवाचं झालं तर पुढच्या मैदानात बाजीचा, त्याच्या पुढच्या मैदानात अ, दुसरा एक अ, आपल्याकडे वासू आहे बॉक्सर म्हणून त्याचा, किंवा अ, भारतचा, किंवा दुसरा छोटा भारत आहे, अ, शिवा आहे, अशा केला जातो प्रत्येक मैदानामध्ये.
तर नक्कीच सर्वांची म्हणजे ती जोडी आहे भारत सुंदर, ती आपल्याला कधी आता पाहायला मिळेल का डबल?
अ, नक्कीच एखाद्या कुठल्या तरी अ, मोठ्या मैदानात ती गाडी अ, आम्ही अ, तात्या आणि आम्ही मिळून ती गाडी पळवणारे प्रेक्षकांच्या अ, अ, इच्छासाठी, त्यांच्या आवडीसाठी.
इच्छा झाली. नक्कीच शंभर टक्के. आणि आता सोशल मीडिया आली, युट्यूबर्स आले, इन्स्टा आले, त्याच्यावर काहीतरी ट्रोलिंग वगैरे चालू असेल, त्याच्यामुळे वाद होतात, तर काय सांगाल ना ते युट्यूबर सर?
अ, जे जे अ, गाडा मालक असतात ना, ते सोशल मीडियावरती म्हणजे असं अब्दब बोलत नाही, पण ते अ, त्यांचे चाहते असतात, ते काही कमेंट चुकीच्या टाकतात. मी काही मी काही कमेंट बघत असतो, एखाद्याच्या गाड्या मालकाची ची इज्जत काढली जाते, तर तसं केलं नाही पाहिजे. त्यांच्या मायमाऊलींना काहीतरी वेगळ्या पद्धतीत शिव्या दिल्या जातात. आणि गाडा मालक हा छंद जोपासण्यासाठी मैदानात येत असतो, त्याची मायमाऊली त्यांना सहकार्य करत असते. तर चुकीचं आहे, जे पण कमेंट करतात त्यांना पण आया बहिणी आहेत, त्यांनी असं केलं नाही पाहिजे. मी बऱ्याचशा अशा अ, गाडा मालकांना काही कमेंट केलेल्या मी बघितलेले, त्याचे काही स्क्रीनशॉट आहेत, जवळचं गाडा मालक आहेत, पण अ, सांगितलं असतं असं वाद होतो. वाद आपण टाळला पाहिजे. आपला चाहता बैल आहे, त्याचीच सारखी गुलालात गाडी राहील अशातला भाग नाही. प्रत्येकाचे दिवस असतात, प्रत्येकाला गुलाल भेटला पाहिजे. प्रत्येक जण गुलालासाठी या मैदानात लढत असतो. आपणच प्रत्येक मैदानात गुलाल घेत अनुभव आपल्याला पण हार आ- आल्यानंतर आपल्याला पण त्या हारमध्ये अनुभव आला पाहिजे. आपण कशामुळे हारलोय, आपल्यामध्ये काय कमतरता झाली, आपल्या बैलामध्ये काय कमतरता आली, किंवा आपल्या सुट्टी मेकरमध्ये किंवा आपल्या ड्रायव्हरमध्ये, ह्याचा अनुभव घेतला जातो त्याच्यामध्ये. तर मी प्रत्येक वेळी सांगत असतो का प्रत्येक दिवस आपलेच अं, गुलालाचे नसतील, कधीतरी आपल्या पण पदरात हार असते आणि ती हार पचवण्याची ताकद आपल्यामध्ये पाहिजे, तरच या बैलगाडी क्षेत्रात यावं त्या व्यक्तीने.
आता पावसाला आलाय तर रैना आणि जलवाचं नियोजन काय असणार म्हणजे?
आता जोपर्यंत मुंबईमध्ये अ, हो मैदान होत राहतील बिनजोडचे, तोपर्यंत आपली गाडी पळत राहील. मग अ, वरती आपण तीन फेऱ्याला आपली अ, बैला जाणार पळवायला.
शंभर टक्के. आणि आपल्या बैलांना तीन फेरं पालायची सवय, तर आज आपला एक गुलाल झालाय, तर काय दुसरी शर्यत करण्याचा काय प्रयत्न असेल का?
अ, करायचं तर होती दुसरी शर्यत, पण आमच्याच अ, एका मित्राच्या मुलीचं लग्न आहे गावामध्येच, तर अ, पोरा बोलतात नको दादा, टाईम होईल, आपल्याला जायला लागेल, पण आम्ही ती दुसरी शर्यत कॅन्सल केली. आता एक छोट्या वासरांची गाडी झाली की आम्ही लगेच निघणार आहे. पावसाचं पण वातावरण झालं आहे.
नक्कीच. तर एक शेवटचा प्रश्न, एक संदेश द्या ना लोकांना, आपला तुमचा पण बिझनेस काय ते सांगा सर्वांना, आणि नक्कीच कमवता पाहिजे तरच शर्यती क्षेत्रात उतरायला पाहिजे, असं काय सांगाल नवीन पिढीला?
अ, शर्यती क्षेत्र हा म्हणजे आपण घेऊ तितका चांगला पण आहे आणि वाईट पण आहे. तर करते कमवते व्हा आणि स्वतःच्या पायावरती उभं राहा. घरचे तर तुमची हौस हौशीपोटी तुम्हाला काही बोलत नसतील, पण त्या गोष्टीचा गैरफायदा घेऊ नका. माझाही बिझनेस आहे. मी याच्या आधी आता तुम्हाला महिनाभर कुठल्या मैदानात पण नसेल दिसलो. माझ्या स्वतःच्या बिल्डिंगच्या साईट चालू आहेत डेव्हलपच्या, स्वतःच्या स्वतःचे कंस्ट्रक्शन चालू आहेत, मटेरियल सप्लाय आहे स्वतःचा, क्रेशर प्लांट आहे, अं, स्वतःची प्लॉटिंग चालू आहे. म्हणजे मी अख्खा दिवस कामामध्ये बिझीच असतो.
चालू आहे.
पण कधीतरी एखादा दिवस या हप्त्यातून आपण कसं आपल्या लेबरांना, ड्रायव्हरांना सुट्टी देत असतो, तर तसा एखादा दिवस आपण आपल्यासाठी घेतो आणि एक तो शर्यती श- छंद आपला आहे, तो एक आनंद घेत असतो.
नक्कीच. तर असंच तुम्हाला गुलालात ठेवतील तुमचे सर्व नंदी आणि नक्कीच भारत पण आपला असाच नक्कीच कुठे जाईल तिथे नक्की तुमचं नाव करत राहील आणि सर्वच नंदी भारत भारतच्या पायावर पाय ठेवून तुमचं नाव करत राहतील. आणि धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल आणि असेच गुलाल तुमच्या अंगावर पडत राहील.
तुमचाही खूप खूप धन्यवाद.
आता बहुमूल्य वेळ देण्यासाठी खूप खूप धन्यवाद दादा.
तुमचाही खूप खूप धन्यवाद.